ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संत नामदेव महाराजांच्या समाधी महोत्सवानिमित्त आंतरशालेय स्पर्धांना प्रारंभ. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तरव्या समाधी महोत्सवानिमित्त इचलकरंजी व इचलकरंजी परिसरातील आंतरशालेय स्पर्धांना रविवारी उत्साहात सुरुवात झाली. स्पर्धेचे हे पस्तीसावे वर्ष आहे.
श्री नामदेव महाराजांच्या समाधी महोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे श्री नामदेव समाजसेवा मंडळ, श्री संत नामदेव युवक संघटना यांच्या वतीनं आंतरशालेय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजी महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, डॉक्टर राजन फुटाणे, दीपक राशीनकर उपस्थित होते. प्रारंभी श्री संत नामदेव महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. नामदेव समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष राजन उरणकर यांनी आंतरशालेय स्पर्धांचा उद्देश स्पष्ट केला, प्रास्ताविक केलं. सूत्रसंचलन प्राध्यापक अनिल अवसरे यांनी तर आभार युवक संघटनेचे अध्यक्ष संदीप कल्याणकर यांनी मानले. इयत्ता पहिली ते दहावीतील विविध गटात चित्रकला, सामान्य ज्ञान, निबंध, बुद्धिबळ, वक्तृत्व, पाठांतर, गायन, वेशभूषा स्पर्धा होणार आहेत. पहिल्या दिवशी चित्रकला स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये इयत्ता पहिली ते दहावीमधील विविध शाळांमधील सुमारे दीड हजार विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी उमाकांत कोळेकर, चंद्रकांत पाडळकर, अशोक बारटक्के यांच्यासह यांच्यासह श्री नामदेव समाजसेवा मंडळ, नामदेव युवक संघटना, महिला मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.